Hello friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सकाळीच उठल्याबरोबर मला आधी त्रिशूची तयारी करून द्यावी लागते. उठल्याबरोबर मी पहिले त्रिशूची तयारी करून दिली, तिचा डब्बा वगैरे करून दिला आणि तिला शाळेत पाठवलं. तिच्या पप्पाबरोबर शाळेत गेली आहे ती. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवे असतील, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला अस तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून द्या. तर चला मग, सकाळी उठल्याबरोबर कामाची खूप धावपळ होते नाही का बरं, तरी प पटपट कामं उरकावं लागते. तुम्हाला बेडशीट आणि हे उशीच्या कवर वगैरे वेगळ्या वाटत असेल तर मी हे बेडशीट आज चेंज केली आणि त्याच्यावरच्या कवर होत्या ना ते वेगळ्या होत्या, कारण मी ते बेडशीट धुवायला टाकली होती, कारण त्रिशूनं त्याच्यावर सा पाणी सांडवलं होतं रात्री, त्यामुळे मी ते काढून ठेवली. माझ्या रूममध्ये तुम्हाला जे हे कपाट दिसत असेल तर ते माझं नाही आहे बरं, ते माझ्या त्रिशूचं स्पेशल कपाट आहे. त्या कपाटामध्ये तिचे स्पेशल कपडे असतात, ते आम्हाला पण म्हणजे आमचे पण कपडे तिच्या कपाटामध्ये ठेवू देत नाही, ते स्पेशलच तिचं कपाट आहे. तर तुम्ही बघत असाल हे भिंतीवर सगळं त्रिशूनं हे केलेलं आहे पेनानं, जे नेल पॉलिश असो, लिपस्टिक असो, काही भेटो ते भीतीवरच लिहिते. त्यामुळे भीत आमची सगळ्या रूमच्या भिंती खूपच खराब केलेलं आहे त्रिशूनं, तुम्हाला दिस दिसतच असेल. मग हे रूम वगैरे आवरल्यावर मी ब्रश वगैरे केला. मग नंतर त्रिशू पप्पा आणि आम्ही दोघंजणं चाय पित आहे. चाय मांडला मग मी, त्रिशू पप्पा आणि मी मस्त चाय पित आहे. जोपर्यंत सकाळचा चाय पित नाही तोपर्यंत असं फ्रेशच नाही वाटत.
चीअर्स.
चाय वगैरे झाल्यावर नंतर मी झाडझूड करायला बसते. तर सगळ्यात आधी मी किचन झाडते. सगळ्यात आधी किचन झाडल्यावर मग मधातली रूम झाडते. नंतर मग हे टी व्हीची रूम आहे ना, तर ते बाबा आणखी उठायचेच आहे, तर त्यामुळे ती रूम राहू दिली मी. नंतर किचन वगैरे मग ही मधातली रूम झाडली आणि माझी रूम वगैरे साफ केली. आंघोळ व्हायचीच आहे माझी. मी आधी आंघोळीच्या आधी मी काय करते, मी आधी झाडून घेते, फरशी वगैरे पुसते, त्याच्यानंतर आंघोळ करते. कारण मग ते आंघोळ केल्यावर मला फरशी वगैरे पुसा नाही वाटत, मग मी आधीच पुसून घेते, झाडझूड करते, त्याच्यानंतर मग मी आंघोळ करते. तुम्हाला दिसत असेल दरवाजे सगळे लावलेले आहे म्हणून ते मी काय करते, झाडझूड करते वेळेस सगळे दरवाजे आधी लावून घेते, कारण ते काय होते, हवेमुळे सगळा कचरा आणखी पुन्हा मागं मागं जातो. त्यामुळे मी दरवाजे लावून घेते, नंतर मग झाडझूड करते, त्यामुळे कचरा इकडे तिकडे उडत नाही.
तर आता हे झाडझूड झाल्याबरोबर मी घेतली आता हे फरशी पुसासाठी. तर फरशी पुसते म्हटलं आधी. तर तुम्हाला ह्या भिंतीवर हे पेपर दिसत असेल, तर तुषी तुषी पप्पाचा बड्डे होता ना, तर त्यावेळेस मी हे भिंतीला हे कागद चिपकवला होता. तर भी तुषूला तुम्हाला तर माहीत आहे, त्रिशूनं पूर्ण भिंत घराची खराब केलेली आहे, एक पण जागा अशी रिकामी नव्हती. त्यामुळे मी हे सेंचुरी पेपर भिंतीला लावला होता आणि त्रिशू पप्पाचा बड्डे साजरा केला होता. तुम्ही तर माझा त्रिशू पप्पाचा बड्डेचा व्हिडिओ बघितलाच असेल. आणि मग मी हे फरशी पुसायला घेतली. पहिले माझी रूम पुसून घेते आणि मग किचन वगैरे सगळं, हे सगळ्या रूमा मी मी पुसून घेतल्या आणि नंतर बाहेरचा पोर्च पण पुसून घेतला. तर मी तर आंघोळीसाठी पाणी मी आधीच लावून ठेवलेलं होतं, ते गरम पण झालं असेल. आता मी फरशी पुसून झाली माझी, तर आता मी करते आंघोळ. आंघोळ केल्यावर मग असते माझी देवपूजा. चला तर माझी आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर मी आता करते देवपूजा. डब्बीची काडी पेटतच नव्हती, मग नंतर पेटली, दिवा लावला मी, अगरबत्ती वगैरे देवपूजा वगैरे केली. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. चला आता देवपूजा वगैरे आधी करून घेत असते मी, मग त्याच्यानंतर मग स्वयंपाक आरामशीर होते आपला. मग नंतर मग मी करते मग स्वयंपाकाची तयारी देवपूजा झाल्यावर. रोज मी मोठा कुकर कुकर लावत असते डब्याचा, त्याच्यामध्ये एका डब्यामध्ये वरण, एका डब्यामध्ये भात. पण आज मला डाळभाजी करायची होती, तर मी कुकरमध्ये डाळभाजी लावली आणि डाळभाजी शिजल्यावर मग मी डाळभाजीला फोडणी देत आहे. फोडणी वगैरे दिल्यावर त्याच कुकरमध्ये मग मी टाकला भात, भात शिजायला ठेवला आणि कणिक तर मी आधीच मळून ठेवली होती. तर इकडं तीन गॅसवर तीन करावं म्हटलं, मग त्यामुळे काय होते लवकर स्वयंपाक होते. तर मी डाळभाजी एका गॅसवर ठेवली आणि मधातल्या गॅसवर ठेवला भात शिजवसाठी आणि कणिक मळून ठेवलीच होती, तर इकडल्या गॅसवर मी करते आता चपाती करासाठी. साडे अकरा वाजेपर्यंत तिची शाळा सुटते आणि तिला येईपर्यंत बारा वाजते. तर तिशू येईपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाते आणि तिकडून आल्यावर मग मी त्रिशू मी आम्ही सोबतच मग जेवण करायला बसतो. आमच्या घरामध्ये आम्ही मी आईबाबा आणि आम्ही दोघंजणं, आईबाबा एक त्रिशू, असे आम्ही पाच जणं. तर पाच जणांसाठी आमचा स्वयंपाक तरी एका तासामध्ये पूर्ण स्वयंपाक होऊन जाते माझा रोज. आमच्या घरामध्ये कसं सगळ्यांना हवा आहे गरम स्वयंपाक, त्यामुळे स्वयंपाक झाल्याबरोबर आम्ही सगळेजण जेवण करायसाठी बसतो. त्या एक तर कसं थंडी आहे ना, थंडीमुळे एक तर गरम जेवण जेवण गरम गरमच पाहिजे. तयार आहे माझा पूर्ण स्वयंपाक. हे डाळ भाजी, या कुकरमध्ये भात आणि याच्यामध्ये ठेवल्या मी पोळ्या. पोळ्या आता गरम गरम आहे ना, त्यामुळे मी कापडच ठेवला आणि हे सगळं किचन व्यवस्थित करून साफ करून ठेवलं. आणि जे भा भांडे होते घासाचे ते सगळे आम्ही बाहेर काढून ठेवत असते. आम्ही बाहेरच भांडे घासत असतो, बेसिंगमध्ये मी भांडे घासत नाही, बाहेरच घासतो. त्यामुळे मी जेवणाचे जे काही भांडे निघते ते सगळे आम्ही बाहेर आणून ठेवतो आणि एका दवानं संध्याकाळी घासून ठेवत असतो. नंतर शाळेमधून माझी त्रिशू आली, हे बघा. आणि त्रिशू आणि मी आता मस्त जेवण करत आहे. जोपर्यंत त्रिशू येत नाही शाळेमधून तोपर्यंत मी काही जेवण करत नसते. ती मग माझ्यासोबत आली की मस्त छान जेवते. आता संध्याकाळचे चार वाजलेले आहे. आता झालेला आहे माझा टी टाईम. आज मी एकटीच चाय पित आहे. त्रिशू तर पाळण्यामध्ये झोपून आहे, उठायचीच आहे ते आणखीन. आणि माझे आईबाबा तर बाहेर गेले. तर असा आहे माझा डेली रुटीन. तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असे माझे व्हिडिओ डेली रुटीन रोज बघायचे असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.